May I come in, madam?
हां, येस येस.
हे तुम्ही काल होमवर्क सांगितला होता ना, फॅमिलीचं चित्र काढून सांगितलं होतं.
बघू इकडं.
हे चित्र आणलंय काढून.
घर छान बनवलंय. हे झाड असं कसं वाकडं तिकडं काढलंय?
तुम्हीच सांगितलं होतं तसं नदी ती.
हे काय? नदीचं पाणी कसं असतं? ऑरेंज कलरचं असतं काय?
निळा कलर संपलेला होता म्हणून मग ऑरेंज कलर आणला.
आणि हे कोण चौघी जण तुझी बहिणी काय?
हा, बहिणी आहेत त्या माझ्या. एक शेजारीच मुलगी. आता तुम्ही सांगितलं होतं, ती खेळायला येत असते आमची.
मग तुमची फॅमिली कुठे?
आमची फॅमिली आहे काय, तीन फॅमिली माझी.
ते माणसं कुठे?
माणसं घरात बसलेली आहेत ना, जेवण करून राहिली.
मग दाखवायचे ना ते जेवण.
ते कसं काय जेवताना दाखवायचे? काही काय विचारतो मॅडम, तुम्ही सांगितलं सगळं काम केलंय मी. चेक करा तो होमवर्क.
काय तोंड त्यांचे सगळ्यांचे सारखे.
फुकट पगार घेताय.
ये बड़ी अच्छी बात कही
त्यांचे चौघीचे तोंड सारखेच आहेत. मॅडमला उलटून बोलते.
तुम्ही शिकवलेलंच सांगितलं ना तुम्ही तर, निदान मी तरी सारखे तोंड काढतो, तुम्ही वेगवेगळे काढता मॅडम.
अरे मग वेगवेगळे माणसं असले एका घरात, वेगळे वेगळेच ना तोंड, का सारखे तोंड असतील?
जा तिकडं आता, मी चाललो घरी.
असं काय होतंय 1 + 1?
हे मॅडम, मोबाईल ते काढा. चला, तुम्ही लय विद्यार्थ्यांना घडवलं, आता ते मोबाईल ते दे, पैसे द्या पटकन सगळे.
कोण तुम्ही?
कोण तुम्ही? ही बंदूक दिसते का बंदूक?
हा, मग काय करायचं?
मोबाईल आणि त्या जास्त नाही, डोक्यात गोळी घालीन डायरेक्ट. मोबाईल ते द्या मला, चला.
आपण तुम्ही कोण आहे?
अरे मी दरोडेखोर आहे, मला ते दे पटकन, चल.
तुमच्या तोंडावरून तर वाटत नाही.
मॅडम, मी तोच विद्यार्थी आहे, तुम्ही ज्याला वर्गातून हाकलून दिलं होतं होमवर्क न केल्याबद्दल. आज मी पूर्ण बदला घेणार. मला ती मोबाईल द्या, तुमची पर्स द्या, सगळे पैसे द्या, मी लगेच पळून जाणार इथून.
तुला त्या दिवशी मी हाकलून दिलं होतं, आज तुला इतकं हाणते की नाही पैसे.
हो नाही मॅडम, नाही.
अभ्यास नाही, अभ्यास नाही करायचा. Good morning. हे बघा मुलांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन खेळणीतला लॅपटॉप घेऊन आले. कसं आहे, आपलं बजेट आहे का जास्त नाही, त्याच्यामुळे आपलं खेळणीतलेच लॅपटॉप वापरावं लागेल. याच्यामध्ये कसं वाचतं माहिती काय? बघा कसं वाचतं. अरे बंद पडलं. ऐकू येतं का? ABCD ज्याला येत नसेल त्याने ABCD असं बघायचं आणि त्याच्यावर बटन दाबायचं, असं लगेच म्हणतं BCD. चल समृद्धी, हँडल कर लॅपटॉप. चल रे इकडं आता. हा मी नवीन लॅपटॉप घेतलेला आहे खास तुमच्यासाठी मुलांनो.
हो मॅडम, माझ्या दुकानातून लॅपटॉप घेऊन आले तुम्ही, पैसे नाही दिले.
अहो तुम्हाला काही कळत आहे का नाही?
काय कळतं का मॅडम?
खाली बसा इथं, खाली बसा.
काय खाली बसा? मी कसं काय, मी काय विद्यार्थी?